Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे की राजकारणी लोक बघा, नेते नेते जे असतात का नाही ते एकामेकाच्या पुढ्यात खातात, पण आपल्यासारखी जी राजकारणी लोक असतात का नाही, आपल्यासारखी साधारण साधी माणसं, तीच साला त्या नेत्यांसाठी भांडणं करतात की माझा अमका नेता आहे आणि माझा तमका नेता आहे. नेत्यासाठी एकामेकाची डोकी फोडायला मागं पुढं बघत नाही. पण तोच नेता ज्या वेळेला येतो का नाही आपल्या इकडं की आपण केलेलं कांडे निस्तरायला, त्यावेळेला सांगतो मी तुम्हाला सांगितलं होतं की एकामेकाची डोकी फोडा म्हणून, तुम्हाला मी भांडायला सांगितलं होतं. ती सला एका फोड्यात जेवते आणि आपण एकामेकाची डोकी फोडतो. हे ध्यानात ठेवा मित्रांनो. असं न वागता त्यांच्याकडून आपल्याला काय फायदा होईल ते बघा. जो फायदा आपल्याला मिळतो ना त्यांच्याकडून तो फायदा करून घ्या. आपल्याला काय अनुदान मिळतंय त्याच्यावर लक्ष द्या आणि आपल्याला अनुदान आपला काय फायदा होईल ते बघा आणि आपण त्यांच्याकडून जो फायदा होणार आहे ते आपण करून घ्या. मला हे म्हणायचं आहे. नाहीतर उगीच मी अमका मी तिमका असं करून एकामेकात भांडू नका. आपल्या प्रपंचाचं वाटोळ आपण आपलं करू नका. आज रक्षाबंधनचा मी सकाळी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये कितीतरी कैदी आहेत, त्यांच्या बहिणी अक्षरशः रडत होत्या तिथे राख्या बांधताना. काय त्या बहिणींची अवस्था, काय त्या भावाने केलेले गुन्हे, त्यांना जेलमध्ये जाऊन राखी बांधायला लागत्या बहिणीस. सांगा काय गरज आहे का या नेत्यांच्या पायात माणसं आपापसात भांडणं करते ना, आपल्यात भांडण करून आपण स्वतः जेलमध्ये जातो. काय फायदा आहे का त्याचा? नेते एका फुड्यात बसून गाचाक ती पण साला म्हणत नाही ती हा माझा कार्यकर्ता आणि तू माझा. एक कार्यकर्ता गेला त्याला लावायला, तो फक्त इलेक्शनलाच फक्त उपयोगी पडला पाहिजे, इतर वेळेला त्याचा काय उपयोग नाही. आणि कशासाठी इतर वेळेला पाहिजे हो त्याला? फुकट खादीला भर आणि धरणीला काय म्हण आहे नाही, करणीला काहीतरी त्याची म्हण आहे, ती मला काही येत नाही सध्या. <clears throat> माझा लय म्हणीवर जोर असतो बरं का मित्रांनो, मला म्हणी सांगायला लय आवडतात आणि तसंच काम आहे. यासाठी कोणाच्या इलेक्शनवाले आहे की घरातल्या घरात जर तू एक अमक्या पार्टीचा, तू तमक्या पार्टीचा, दुसऱ्या पार्टीचा कोण असला तर अक्षरशः त्या पार्टीच्या घरात माणसं त्यांच्या घरातली जात नाही ती. कारण का तर तो विरुद्ध पार्टीचा, मग त्याच्या घरात कसं जायचं, त्याच्या अक्षरशः मातीलाही जात नाही ती लोक. कशासाठी का तर मातीला बी जात नाही ती, कार्याला कुठलं कार्य असलं ते कार्याला पण जात नाही ती. एवढी वाईट लोक आहेत ती आणि एवढं वाईट वाईट हे आहे माहिती आहे का कंडिशन त्या गावातल्या. तसं आपण व्यवस्थित राहावा, आपलं गाव आणि आपण आपल्या गावाला कुठली एखादी स्कीम आली तर तिचा कसा फायदा घेता येईल ते बघा. राजकारण्याने कुठल्याही पार्टीचा असू द्या माणूस, फक्त पार्टी धरून चालू नका. आपल्याला फायदा गावाला त्या नेत्याकडनं काय मिळेल ते बघा आणि त्या नेत्याकडनं आपल्या गावाचा काय फायदा होतोय ते बघा. फायदा जर मिळत असला तर त्या नेत्याला नक्कीच मतदान द्या. अपक्ष असो किंवा पक्षातला असो, पण त्याला नक्की मतदान करा. का तर आपल्या गावचा जो माणूस फायदा करतो तो आपलाही फायदा करतो, हे माणसानं नेहमी ध्यानात ठेवावं. आणि त्यामुळं त्या पार्टी कोणत्याही पार्टीचा असू द्या, फक्त त्याला निवडणुकीला निवडून द्या आणि त्याला मत आपल्या पार्टीचा कसा फायदा होईल यासाठी लोक त्या कार्यकर्त्याला जवळ करतात आणि त्याच्याकडून जर आपल्या पार्टीचा फायदा होत असेल तर त्या कार्यकर्त्याला जवळ ठेवतात. जर फायदा नसेल होत तर त्याला लांब लोटून देतात, त्याचा काय उपयोग नसतोय. म्हणून ध्यानात ठेवा, कुठल्याही जर नेत्याचा कार्यकर्ता बनताना 10 वेळा विचार करायचा, तो आपला काय फायदा करेल का? जर आपला त्याच्यापासून फायदा असला तर त्याच्या मागणं फिरा, नाहीतर असं दारू, अंडी, मटण यासाठी जर तुम्ही फिरत असला तर काय उपयोग नाही त्याचा. जिंदगी तुमची झेंड आहे, ध्यानात ठेवायचं. मग कोणी असू दे XYZ, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. आमच्या गावातला असू किंवा गावाच्या बाहेरचा असू किंवा माझा मित्र असू किंवा कोणी सहकारी असू, माझ्या जर असं माझ्यावर कोण बोलाय मी विचार लय करत नाही. आणि जर तसं जर कोण असला तर मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि तुम्ही ह्या नेत्यांच्या मागणं फिरणं टाळाटाळ करू सोडून द्या. हे आपलं पोट भरतात, तुमचं पोट कोण भरत नाही. तुम्हाला दिवस रात्र मेहनत केल्याशिवाय तुम्हाला खायला मिळत नाही. तुमची जी असते जनावरं, काहीतरी जनावरांनी तुम्ही चारा आणा, चारा घाला किंवा जनावर रानात फिरवून आणल्याशिवाय तुम्हाला घरातलं माणूस तुम्हाला अन्न घालत नाही बरं का. अशी काय काय ठिकाणी लोक आहेत का नाही, ती जनावर अशीच गोट्यात बेरडत असते, तर पण त्या नेत्याच्या मागणे 24 तास हलत नाही. काय उपयोग आहे हो तुमचा? हा, ती त्यांच्या प्रपंचाला लागली तर तुम्ही साला तुमचा मोडून प्रपंच का त्यांच्या मागणं फिरता? एक असा व्यक्ती आहे का नाही, होता एक असा व्यक्ती होता, तो साला सारखी पांढरे कपडे घालून कटातच कायम असायचा. कायम म्हणजे कायम, जेव्हा बघेल तेव्हा तो का सफेद वर्दीत असाच ह्याच्या मागं, नेत्याच्या मागणं एका कायम कंटिन्यू. आणि आज अशी कंडिशन आहे, त्याला जेवायला वेळ नाही, जेवायला मिळत नाही. आज तेवढी एवढी प्रॉपर्टी सगळे असून सगळी प्रॉपर्टीचा विल्हेवाट लावली त्या माणसानं. त्या नेत्यासाठी आपल्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावली आणि आपल्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावून त्या नेत्यासाठी त्यानं बरेच दिवस घालवले. आज त्या माणसाची कंडिशन वाईट आहे, त्याला वेळेला एका वेळेचं अन्न मिळत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा, एका वेळेचं अन्न मिळत नाही त्याला. आणि त्या माणसानं आपली अर्धी जिंदगी वयाच्या 45 वर्ष किंवा 45 किंवा 50-55 वर्ष त्या माणसाची जिंदगी झंड झाली. त्याला त्या नेत्यानं कामावरून काढून टाकला. PA म्हणून होता, PA म्हणून, जे PA म्हणून राहिला होता त्यानं जिंदगीभर त्याची सेवा केली, मनोभावी त्याला आपला भाव मानला आणि त्याच भावानं ऐन वेळेला त्याला कामावरून काढून टाकला, कामावरून काढून टाकला आणि दुसरा PA ठेवला. त्या दुसऱ्या PAची बी अशा अवस्था झाली की त्याला त्यानं काड्या घालून त्या PAला काढायला लावला. त्याला मला वाटते एका हात एक फ्रॅक्चर झाला होता बावळ्यात आणि एक पाय गुडघ्यात फ्रॅक्चर केला होता. इतका मारला होता त्याला, लय जबरदस्त मार दिला होता कार्यकर्त्यांनी, लय बद्या मार, दांडकाने चुपून काढला होता, बेशुद्ध होता. शुद्धीवर आल्यानंतर दवाखान्यात नेल्यावर त्याचं तोंड बिंड सगळं फुटलं होतं. त्या नेत्याचा PA होता तो, तो ओळखूनच येत नव्हता कोण आहे ते. वाईट कंडिशन असते हो. यासाठी कुठल्या मंत्र्याच्या कुठल्या नेत्याच्या मागणं असं गाढवागत फिरू नका. तुम्हाला 2 टाईमचं अन्न कोण देत नाही खायला. तुम्ही बघताय अहो हा माझा शेळी पालनाचा व्यवसाय आहे, तुम्ही बघत असशील हे शेळी पालनाचा व्यवसाय. मला पण राजकारण आता पण मी कुणाच्या मागे फिरत नाही, मला कुणाची गरज नाही. वाडीत काय होतं त्याच्याकडे बी माझं लक्ष नसतं. काय घेणं देणं आपल्याला, कोण कोणावर गेलं आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. माझा उद्योग आणि मी. हा जर मित्रांनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.